नांदेड शहर वाघाळा महानगरपालिका निवडणुकीमध्ये नांदेडमध्ये मोठा राजकीय भूकंप होणार आहे अशी चर्चा आता सर्वत्र होताना आपल्याला दिसून येत आहे. या महानगरपालिकेवरती कोणाचा महापौर होणार, भारतीय जनता पक्षाचा होणार का राष्ट्रवादीचा होणार की शिवसेनेचा होणार? आजवरची परिस्थिती पाहिली तर नांदेड शहर वाघाळा महानगरपालिकेवरती फक्त आणि फक्त काँग्रेसचं वर्चस्व सर्वाधिक राहिलेलं आहे. तर मात्र आता या निवडणुकीमध्ये काय होणार आहे नेमकं आपण सविस्तर जाणून घेऊया. नमस्कार, मी BASWANT PATIL SHELGAONKAR, BPS मराठीचा हा विशेष भाग. नांदेड शहर वाघाळा महानगरपालिकेच्या निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे आणि या महानगरपालिकेचा इतिहास जर आपण पाहिला तर 1996 ते 1997 या वर्षामध्ये या महानगरपालिकेची स्थापना झाली आणि या महानगरपालिकेवर पहिले महापौर होण्याची संधी शिवसेनेला मिळाली आणि त्यावेळेस सुधाकरराव पांढरे यांना पहिले महापौर म्हणून त्या ठिकाणी त्यांची पदभार त्यांनी स्वीकारलेला होता. पण त्यानंतरची जर परिस्थिती पाहिली तर खूप वेगळी परिस्थिती आपल्याला पाहायला मिळाली, कारण नांदेड महानगरपालिकेवर सर्वाधिक काळ जर कोणी वर्चस्व ठेवलं असेल ते काँग्रेस पक्षाने वर्चस्व ठेवलेलं आहे. कारण नांदेड शहर वाघाळा महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये प्रत्येक वेळी या ठिकाणी काँग्रेसनं आपला महापौर बसवलेला आहे. काँग्रेसने या ठिकाणी 13 महापौर दिलेले आहेत आणि ते 13 महापौराच्या नंतर आत्ताची जी परिस्थिती आहे ती खूप वेगळी आहे. कारण आत्ताच्या परिस्थितीला नांदेडमध्ये एकच चर्चा आहे की आता कोणाचा महापौर, कारण काँग्रेस पक्षामध्ये आता अशोकराव चव्हाण नाहीत. काँग्रेस पक्षाचे अनेक नेते भारतीय जनता पक्ष असेल किंवा इतर कोणत्या पक्षामध्ये त्यांनी पक्षप्रवेश केलेला आहे. आता काँग्रेस पक्ष या ठिकाणी मजबूत नाही आहे तर मग कोणाचा महापौर आता बसणार आहे अशी चर्चा आता जनसामान्यामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. आता या ठिकाणची जर परिस्थिती पाहिली तर मात्र महायुती जे की आपण पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये त्यांचं सरकार आहे, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आहेत भारतीय जनता पक्षाचे आणि त्याचबरोबर राष्ट्रवादीचे अजित पवार हे उपमुख्यमंत्री आहेत, एकनाथरावजी शिंदे उपमुख्यमंत्री आहेत. त्यांचे सर्व आमदार या नांदेड शहरामध्ये, नांदेड जिल्ह्यामध्ये आहेत. सर्वाधिक आमदार म्हणजे पूर्ण बहुमत महायुतीला आहे. पण आत्ता मात्र त्यांच्यामध्येच चर्चा आहे की कोण होणार महापौर, युतीमध्ये लढायचं का अपक्ष वेगळं लढायचं. आता ही चर्चा आता जनसामान्यामध्ये आहे, नेत्यांमध्ये आहे. तर आत्ता मात्र आपण पाहतोय नांदेडमध्ये भारतीय जनता पक्ष म्हणतोय की मी सर्वात मोठा पक्ष आहे, माझाच महापौर या ठिकाणी बसणार अशी चर्चा त्यांच्या नेत्यांकडून होताना दिसून येत आहे.
एवढंच काय तर आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते की राष्ट्रवादीचे प्रतापराव पाटील चिखलीकर यांनीसुद्धा अनेकदा बोलून दाखवलेले आहेत की आम्ही सुद्धा मोठा पक्ष नांदेड जिल्ह्यात आहे, कारण त्यांनी या महानगरपालिकेच्यामध्ये स्वतंत्र लढण्याचं अनेकदा बोलून दाखवलेले आहेत, पण ते पुढे काय होईल आज निश्चित सांगता येत नाही. त्याचबरोबर नांदेड शहरामध्ये अजून एक जर पक्ष पाहिलं तर शिवसेना पक्ष आहे. शिवसेना पक्षाने पहिल्यांदा महानगरपालिकेला महापौर दिलेला पक्ष आहे, कारण शिवसेना पक्षाला पहिल्यांदा या ठिकाणी संधी महापौर म्हणून होण्याची मिळालेली आहे. आता मात्र यावेळेची परिस्थिती पाहिली तर खूप मोठी संधी शिवसेनालाही असण्याची शक्यता आहे, कारण शिवसेनेचे 2 आमदार नांदेड शहरामध्ये आहेत. नांदेड दक्षिणमध्ये आहेत बोंढारकर, नांदेड उत्तरमध्ये कल्याणकर आहेत. म्हणजे हे 2 आमदार नांदेड शहरातच येतात आणि नांदेड वाघाळा महानगरपालिकाच्या या हद्दीमध्ये हे दोघंही आमदार आहेत. या ठिकाणी आता त्यांचीसुद्धा ताकद या मतदारसंघामध्ये, या नांदेड महानगरपालिकेमध्ये चांगली असणार आहे असं बोललं जातं आहे. तेवढंच काय तर विधान परिषदेवर सुद्धा एक आमदार आहेत, ते म्हणजे हेमंत भाऊ पाटील, हे सुद्धा विधान परिषदेवर आहेत. म्हणजे एकूण 3 आमदाराची ताकद या ठिकाणी आहे. तर शिवसेना सुद्धा आता या निवडणुकीमध्ये उतरणार आहे. आता जर आपण पाहिलं तर भारतीय जनता पक्षाचं विचार जर आपण केलं तर भारतीय जनता पक्षाचे 2 राज्यसभेचे खासदार आहेत, एक माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण, दुसरे डॉक्टर अजित गोपछडे. आता त्यांचीसुद्धा प्रतिष्ठा या ठिकाणी पणाला लागलेली आहे, कारण आजपर्यंत नांदेड महानगरपालिकेवरती भारतीय जनता पक्षाला स्वतःचा झेंडा फडकवता आला नाही. एवढा मोठा पक्ष आहे, देशामध्ये मोठा पक्ष आहे, राज्यामध्ये मोठा पक्ष आहे, नांदेड महानगरपालिकेवरती सुद्धा भारतीय जनता पक्षाचा झेंडा फडकवण्यासाठी ते पूर्णतः प्रयत्नशील आहेत. आता अशी परिस्थिती नांदेड शहराची आहे. पण युतीमध्ये जर लढले तर मात्र हे 3 पक्ष एकत्र येऊ शकतात. युतीमध्ये जर नाही लढले तर तिन्ही पक्ष वेगवेगळे लढल्यानंतर मात्र या ठिकाणी आता संभ्रम अवस्था निर्माण होते की कोणाची ताकद जास्त. आता काँग्रेस पक्ष तर तो स्वतंत्र लढणारच आहे, काँग्रेस पक्ष तर विरोधात राहणारच आहे, पण हे 3 पक्षसुद्धा या नांदेड शहराचं गणित ठरवणार आहेत. नांदेड शहरामध्ये आता कोणाला संधी मिळणार हे मात्र नांदेड शहरातील जनताच ठरवणार आहे, नांदेड शहरातील मतदानच ठरवणार आहे. म्हणून ही सर्वाधिक मोठी आताची घडीला विचार करण्याजोगी गोष्ट आहे की आता मात्र हे 3 पक्ष एकत्र लढवतील का तिन्ही पक्ष स्वतंत्र लढवतील हे येणारा काळ सांगणार आहे. येणारे आपल्याला या निवडणुकीच्या अनुषंगाने अनेक गोष्टी या ठिकाणी लक्षात येणार आहेत. तर नक्कीच आपल्याला सुद्धा काय वाटते, नांदेड वाघाळा महानगरपालिकेच्या या निवडणुकीमध्ये, नांदेड शहराच्या या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये कोण निवडून येणार, कोणाचा महापौर बसणार, कोणता पक्ष सर्वात मोठा पक्ष ठरणार, हे तुम्ही सुद्धा कमेंटद्वारे सांगा. तोपर्यंत मी इथंच थांबतो आणि या निवडणुकीच्या अनुषंगाने अनेक गोष्टी मी सातत्याने तुमच्यापुढे घेऊन येत राहील. तोपर्यंत इथंच थांबतो. धन्यवाद, नमस्कार.